नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाची माहिती मी घेऊन आलो आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला स्किप करू नका. पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी कुठल्याही क्षेत्राची अपडेट असेल वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेल. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, विधवा महिलांसाठी मिळणारी पेन्शन योजना. सरकारकडून अशा महिलांसाठी विशेष मदत योजना सुरू करण्यात आली आहे, ज्यांनी आपल्या जोडीदाराला गमावला आहे आणि त्यांना आर्थिक मदतीची गरज आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोण पात्र आहे, किती पेन्शन मिळते, अर्ज कसा करायचा आणि अर्ज करताना कोणती कागदपत्रे लागतात. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार या दोघांकडून ही विधवा महिलांसाठी पेन्शन योजना सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्रात या योजनेचं नाव आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि विधवा महिला पेन्शन योजना. या अंतर्गत राज्य सरकार दर महिन्याला पात्र महिलांना 1000 ते 1500 रुपये पेन्शन देते. काही जिल्ह्यामध्ये पंचायत समितीमार्फत किंवा समाज कल्याण विभागाच्या कार्यालयातून ही पेन्शन दिली जाते. चला आता जाणून घेऊया कोण या योजनेसाठी पात्र आहे. पहिला, अर्जदार महिला विधवा असावी. दुसरा मुद्दा, वय किमान 18 वर्षापेक्षा जास्त नसावा. तिसरं, वार्षिक उत्पन्न मर्यादा 21,000 ग्रामीणसाठी आणि 27,000 शहरी भागासाठी, म्हणजे पेक्षा जास्त नसावं उत्पन्न. 4 नंबरचा मुद्दा आहे पुनर्विवाह झालेला नसावा. पाचवा मुद्दा आहे महाराष्ट्रात किमान 10 वर्ष वास्तव्यात असावे. जर या अटी पूर्ण असतील तर तुम्ही सहजपणे या पेन्शनसाठी अर्ज करू शकता. आता पाहूया अर्जासाठी कोणती कागदपत्रे आवश्यकता आहे. पहिलं कागदपत्र विधवा महिला यांचं आधार कार्ड, दुसरं कागदपत्र पतीचं मृत्यू प्रमाणपत्र, तिसरं उत्पन्न प्रमाणपत्र तलाठी किंवा सरपंच यांनी दिलेले, चौथा आहे रहिवासी प्रमाणपत्र आणि पाचवा आहे बँक पासबुक झेरॉक्स, सहावा आहे पासपोर्ट साईज फोटो, सातवं जन्मतारीख प्रमाणपत्र, वय प्रमाणपत्र आणि आठवं आहे विधवा प्रमाणपत्र, म्हणजे ग्रामीण भागात ग्रामसेवकाकडून मिळते. ही सर्व कागदपत्रे स्कॅन करून ठेवली तर ऑनलाईन अर्ज करताना खूप सोपं जातं. दोन प्रकारे आपण अर्ज करू शकतात, ऑनलाईन आणि ऑफलाईन. पहिली प्रक्रिया ऑनलाईन कसे करायचं ते आपण बघू. चला आता सगळ्यात महत्त्वाचा भाग पाहून अर्ज कसा करायचा.
ऑनलाईन पद्धत. सर्वप्रथम sjsa.maharashtra.government.in या वेबसाईटवरती जायचं आहे. ही वेबसाईट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिली मी. तर ही वेबसाईट ओपन केल्यानंतर दुसरं ऑप्शन तुम्हाला संजय गांधी निराधार योजना किंवा विधवा पेन्शन योजना असं ऑप्शन तुम्हाला दिसणार आहे. एक ऑप्शन तुम्हाला निवडायचं आहे. तिसरा अप्लाय ऑनलाईनवर क्लिक करायचं आहे तुम्हाला. चौथा ऑप्शन तुम्हाला दिसेल नोंदणी करा, म्हणजे लॉग इन किंवा क्रिएट अकाउंट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि पाचवा ऑप्शन तुम्हाला दिसेल अर्ज फॉर्म भरा. अर्ज फॉर्म भरताना तुमचं नाव, पत्ता, तुमचं सरनेम, उत्पन्न, बँक खाते क्रमांक इत्यादी तुम्हाला त्या ठिकाणी फिलअप करायचे आहे. 6 नंबरचं ऑप्शन येणार आहे पुढे, आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. सातवं ऑप्शन असेल अर्ज सबमिट करा आणि ॲप्लिकेशन ID लिहून ठेवा. ॲप्लिकेशन ID लिहून ठेवायचं आहे ट्रॅक करण्यासाठी ॲप्लिकेशन. आणि हे ऑनलाईन झालं. ऑफलाईन पद्धत आहे. जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करणे अवघड जात असेल तर जवळच्या तलाठी कार्यालयात, ग्रामपंचायत, तहसील कार्यालयात जाऊन अर्ज फॉर्म मिळवा. फॉर्म भरून सर्व कागदपत्रे जोडून द्या. पुढे समाज कल्याण विभाग तपासणी करतो आणि पात्र असल्यास तुम्हाला दरमहा पेन्शन मिळायला सुरुवात होते. आता सर्वात मोठा प्रश्न, पेन्शन किती मिळते? बेसिक पेन्शन दरमहा 1000 ते 1500 रुपये दिले जाते. काही जिल्ह्यामध्ये मुलं नसलेल्या महिलांना अतिरिक्त 500 रुपये सहाय्य दिलं जातं. पेन्शन थेट DBT म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफरने तुमच्या खात्यात जमा होते. दर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा पहिल्या आठवड्यात जमा होते. अर्ज केल्यानंतर त्याची स्थिती, स्टेटस तपासण्यासाठी परत वेबसाईट ओपन करायचे, sjs.maharashtra.government.in वर लॉग इन करायचे. या वेबसाईटवरती ओपन केल्यानंतर आपण ॲप्लिकेशन स्टेटसवर क्लिक करायचं आहे, जिथे तुमचा अर्ज क्रमांक टाका आणि लगेच तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन नंबर फिलअप केल्यानंतर तुम्हाला तुमचं स्टेटस त्या ठिकाणी ॲप्लिकेशनचं दिसणार आहे. तीन ऑप्शनला असेल त्या ठिकाणी पेंडिंग असेल तर तुमचं पेंडिंग ॲप्लिकेशन दाखवेल, ॲप्रुव्हल असेल तर ॲप्रुव्हल किंवा रिजेक्टेड असेल तर रिजेक्टेड असं तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. काही महत्त्वाची गोष्टी लक्षात ठेवा. चुकीची माहिती दिल्यास अर्ज नाकारला जातो. उत्पन्न प्रमाणपत्र दरवर्षी अपडेट करा. पतीच्या मृत्यू प्रमाणपत्राची स्कॅन कॉपी स्पष्ट असावी. खात्यात चुकीची IFSC code टाकू नका, अन्यथा रक्कम परत जाते. मित्रांनो, ही योजना त्या विधवा महिलांसाठी आहे ज्यांना खरोखर आर्थिक सहाय्याची गरज आहे. त्यामुळे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून कोणतीही महिला या हक्कापासून वंचित राहणार नाही. जर व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओत. धन्यवाद.